Kopargaon तालुक्यातील कोपरगाव येवला मार्गावरील भास्कर वस्ती परिसरात दिनांक वीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका भरधाव ट्रकच्या धडकेत बिबट्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. या घटनेची माहिती मिळताच स्थानिक नागरिकांनी घटनास्थळी गर्दी केली. माजी शिवसेना शहर प्रमुख भरत मोरे यांनी घटनास्थळी जाऊन परिस्थितीची पाहणी केली आणि अधिक माहिती दिली. वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बिबट्याचे शव ताब्यात घेऊन पुढील कार्यवाही करावी अशी मागणी माजी शिवसेना शहर प्रमुख ठाकरे गट भरत मोरे यांनी केली आहे. या घटनेमुळे परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे.
वीस तीन दोन हजार पंचवीस रात्रीचे नऊ सव्वा नऊ वाजता आहेत. कोपरगाव ते येवला रोड भास्कर वस्ती या ठिकाणी बिबट्याचं हे पिल्लू रस्त्यानं आडवं जात असताना एका ट्रक खाली ते आलं आणि त्याच्या पोटावून आणि तोंडावून गाडी गेली. या ठिकाणी ते मरण पावलं. कोपरगावच्या काही तरुणांनी त्याला रस्त्यातून त्याची शेपूट धरून त्याला बाजूला आणलं. ते आम्ही शूटिंगमध्ये दाखवलंय. या ठिकाणी ते मरण पावलंय. वन विभागाच्या लोकांना आम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो, लवकर त्याची बॉडी इथून घेऊन जावी आणि त्याची व्यवस्थित प्रकारे त्याची विल्हेवाट लावावी. याचा अर्थ हे बिबट्याचं पिल्लू इथं आज मेलं, शंभर टक्के आजूबाजूच्या परिसरामध्ये या बिबट्याची आई असणार आणि बाकीचे पिल्ल असणार आहे. वन विभागाला सांगतो, लवकरात लवकर पिंजरे लावून ते बिबट्याची आई आणि ते बिबट्याचे बाकीचे पिल्ल पकडले गेले पाहिजे. कारण हे पिल्लू मेल्यानंतर अर्थात त्याची आई आज चिडणारच आहे. शेवटी ते प्राणी आहेत, बोलून व्यक्त होऊ शकत नाही, पण एखादं भक्ष्य करून ते व्यक्त होऊ शकतात. त्याच्यामुळे वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी लवकरात लवकर पिंजरा लावून बाकीच्या प्राण्यांना, या बिबट्याच्या ती आई असेल, त्याचे बाकीचे भाऊ असतील, कोण असतील त्याच्या घरातले, त्यांना लवकर पिंजऱ्यात अटक करून घ्यावी आणि काही मानवहानी होण्याच्या आधी, अजून प्राणी हानी होण्याच्या आधी ती सुरक्षा आपण बाळगावी, एवढं सांगतो. धन्यवाद.